सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं खुल्या निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहरातील नागरिकांच्या कल्पना, अपेक्षा आणि सूचनांना दिशा देण्यासाठी खुल्या निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही स्पर्धा फक्त एक स्पर्धा न राहता सोलापूरच्या नागरी प्रशासनात लोकसहभाग वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या स्पर्धेमागे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांची संकल्पना असून नागरिकांच्या विचारांवर आधारित प्रशासन राबवण्याचा त्यामागील हेतू आहे. निबंध स्पर्धेची माहिती. विषय कोणत्याही एका विषयावर. सोलापूरचा भावी महापौर कसा असावा, भावी नगरसेवक कसा असावा, महानगरपालिका कशी असावी, महापालिकेकडून अपेक्षित सेवा सुविधा, शहरातील परिवहन खाते व्यवस्था, शहरातील पाण्याचं नियोजन, स्मार्ट सोलापूर सिटी माझी कल्पना. गट खुला, फक्त अठरा वर्षांवरील नागरिकांसाठी. शब्दमर्यादा पाचशे ते एक हजार शब्द. स्पर्धेचा दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळी अकरा ते दुपारी एक. ठिकाण Mangalvedhekar institute of management, Dufferin Chowk, Solapur. वक्तृत्व स्पर्धेची माहिती. विषय कोणत्याही एका विषयावर. भावी महापौर सोलापूरचे स्वप्न, माझ्या कल्पनेतील आदर्श महानगरपालिका, भावी नगरसेवक लोकप्रतिनिधी की लोकसेवक, शहरातील परिवहन खाते व्यवस्था, शहरातील पाण्याचं नियोजन, स्मार्ट सोलापूर सिटी संकल्प ते वास्तव. गट खुला, फक्त अठरा वर्षांवरील नागरिकांसाठी. वेळेची मर्यादा तीन ते पाच मिनिटे. स्पर्धेची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळी दहा ते सायंकाळी सहा. ठिकाण लोकमान्य टिळक सभागृह, ॲम्फी थिएटर, हिराचंद नेमचंद वाचनालय, सरस्वती चौक, सोलापूर. बक्षिसं निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी स्वतंत्र. प्रथम अकरा हजार रुपये आणि ट्रॉफी तसंच प्रमाणपत्र. द्वितीय सात हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. तृतीय पाच हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेची नियमावली अशी: निबंध भाषण पूर्णतः स्वतःचं असावं. प्रतिलिपी आढळल्यास बाद होईल. शुद्ध लेखन, भाषाशैली, आशय यावर मूल्यांकन होईल. स्थानिक समस्या, उपाय आणि वास्तवाशी सुसंगत कल्पना महत्त्वाच्या आहेत. वक्तृत्वासाठी वेळेचं काटेकोर पालन आवश्यक. नाव, पत्ता, वय आणि संपर्क क्रमांक नमूद करणं आवश्यक.
नोंदणी आणि अधिक माहितीसाठी सोशल मीडिया विभाग प्रमुख Shakti Katakdhond, mobile nine eight double two eight two two eight five two. शहर सरचिटणीस Ramprasad Shagalolu, mobile seven eight seven five seven four three six one seven. प्रवेश विनामूल्य आहे. स्मार्ट सोलापूर ही संकल्पना केवळ कल्पनेपुरती न राहता ती कृतीत उतरावी यासाठीच ही स्पर्धा नागरिकांसमोर ठेवली आहे. सोलापूरच्या भविष्यासाठी तुमचा आवाज महत्त्वाचा आहे, तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी स्पर्धेत भाग घ्यावा असं आवाहन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलं.
शरदचंद्र पवार पार्टीकडून आम्ही सोलापूरच्या वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि यामध्ये आमच्या पक्षामध्ये जे हिरिरीने काम करतात आणि ज्यांना त्यातलं ज्ञान आहे किंवा त्यांनी त्यातला तो माहीर आहे अशा माणसांचा आम्ही निवड केली. त्यामध्ये डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण आहेत, पानगळे सर आता आले नाही, येतील थोडं, पानगळे सर आहेत, निशांत सावळे आहेत आमच्याकडे, त्यानंतर नुरुद्दीन मुल्लाजी आहेत. ह्या लोकांची निवड केल्यानंतर त्या लोकांनी बरेच दिवस मेहनत, एक महिनाभर ते आता ते भरपूर मेहनत केली आहे.
येत्या चोवीस ऑगस्टला आम्ही आंतर महाविद्यालयीन वयोगट अठरा ते पंचवीस असा वयोगट ठेवून निबंध स्पर्धा घेतलेली आहे आणि येत्या एकतीस ऑगस्टला आम्ही वक्तृत्व स्पर्धा ठेवलेली आहे, वयोगट सेम अठरा ते पंचवीस. खरं तर आमचा ही स्पर्धा घेण्याचा उद्देश हा होता की यंग जनरेशनला पुढे येऊन आता सध्या आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन्स असतील आणि त्या इलेक्शनच्या अनुषंगाने आम्ही बा भावी महापौर कसा असावा आणि यंग जनरेशनच्या कल्पनेतून महापौर कसा असला पाहिजे, सोलापूरचा महापौर आणि नगरसेवक कसा असले पाहिजे, या अनुषंगाने आम्ही हा विषय घेतला आहे. आणि.
आम्ही सर्व कॉलेजमध्ये जाण्यासाठी वगैरे कमिटी निर्माण केली होती. त्या कमिटीमध्ये नुरुद्दीन मुल्ला, नंतर निशांत सावे, युवती अध्यक्ष डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण आणि आमचे अनेक पदाधिकारी होते दिनेश शिंदे आणि पांगळे सर, या पाच लोकांची कमिटी केली होती आणि यांनी हे सगळं आराखडा तयार करून ही माहिती गोळा केलेली आहे.
मात्र जे काही विद्यार्थी त्याच्यामध्ये प्रवेश घेतील निबंध स्पर्धेमध्ये आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये, त्या लोक सर्वच लोकांना, त्या सर्वच विद्यार्थ्यांना आपण एक प्रमाणपत्र पार्टीच्या वतीनं देणार देणार आहोत. आणि याचं जे बक्षीस समारंभ आहे ते एक आठवड्यानंतर प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे शशिकांत शिंदे साहेब यांची तारीख घेऊन त्यांच्या हस्ते आपण तो बक्षीस समारंभ करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला चंद्रकांत पवार, नुरुद्दीन मुल्ला, निशांत सावळे, प्रवीण वाडे आदी उपस्थित होते.